गुरू हा केवळ शिकवणाराच नसतो, तर तो शिष्याच्या जीवनाला दिशा देणारा, त्याला योग्य मार्गावर नेणारा आणि त्याच्या अंतःकरणातील प्रकाश उजळवणारा असतो. गुरू कोणाला करावे या धड्यात लेखक वैभव ढूस यांनी योग्य गुरूची निवड कशी करावी, गुरूचे खरे स्वरूप काय असावे आणि शिष्याने गुरुविषयी कोणता दृष्टिकोन ठेवावा यावर मार्गदर्शन केले आहे. आपण आयुष्यात कोणालाही गुरु म्हणून स्वीकारू शकत नाही. योग्य गुरु हा फक्त ज्ञान देणारा नसून अनुभवाने परिपूर्ण, विनम्र आणि आपल्या शिष्याचा सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध असतो. अनेकदा बाह्य आकर्षण, प्रसिद्धी किंवा प्रभावामुळे आपण चुकीच्या गुरुच्या मागे जातो, परंतु खरा गुरु तोच जो शिष्याला आत्मिक आणि मानसिकदृष्ट्या उन्नत करतो. हा धडा वाचून तुम्हाला योग्य गुरुची निवड, महत्त्वाची तत्त्वे समजतील, तसेच योग्य मार्गदर्शन कसे शोधावे याची स्पष्टता मिळेल. त्यामुळे हा धडा केवळ आध्यात्मिक मार्गावर चालणाऱ्यांसाठीच नव्हे, तर जीवनात योग्य मार्गदर्शन शोधणाऱ्या प्रत्येकासाठीच उपयुक्त आहे. असेच अंत:अस्तिप्रारंभ या पुस्तकातील पुढील पाठ ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. गुरू कोणाला करावे? स्वामी विवेकानंद हे त्यांच्या गुरुच्या शोधात बरेच भटकत होते. ज्या कुठल्या ज्ञानी लोकांकडे स्वामीजी जात तिथे ते त्या लोकांना विचारत की तुम्ही देव पाहिला आहे का? पण प्रत्येक वेळी समोरून उत्तर नकारार्थी येई. आता आपल्याला गुरु मिळेल की नाही ही शंका त्यांच्या मनात सुरू असताना त्यांची भेट आदरणीय रामकृष्ण परमहंस या विद्वानाशी झाली. स्वामींनी त्यांना विचारलं, तुम्ही देव बघितला आहे का? परमहंसांनी प्रसन्न मुद्रेने त्यांच्याकडे पाहिलं आणि प्रतिप्रश्न केला, तुला बघायचा आहे का देव? मग बस इथे. स्वामीजींनी ते उत्तर ऐकून रामकृष्णांचे पाय धरले आणि म्हणाले की गुरुदेव, माझा तुमचा शिष्य म्हणून स्वीकार करा. विवेकानंदांना गुरु मिळाले, पण आजच्या जगात आपण नेमके गुरु कोणाला करावे हे बघणं अतिशय महत्त्वाची बाब आहे. आज समाजात जी परिस्थिती आहे ती बघता आपल्याला सल्ले देणारे फार, पण मार्ग दाखवणारे कोणीच नाही.
गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळपासून वेगवेगळ्या माध्यमातून आजची पिढी त्यांचे आदर्श असलेल्या लोकांचे फोटो, व्हिडिओ ठेवून त्यांच्याबद्दल आदर व्यक्त करताना बघितलं. नक्कीच प्रत्येकजण कोणासाठी ना कोणासाठी आदर्श आहे हे पाहून आनंद वाटला. पण आता थोडं थांबायला हवं. आपले आदर्श व्यक्तिमत्व भरकटलेले असूनही आपण त्यांना गुरुतुल्य म्हणतोय. अट्टल गुन्हेगारांचे फोटो पोस्ट करून भेटला विठ्ठल म्हणणारी ही पिलावळ गुरु शिष्य परंपरेला खीळ बसवते आहे. हे लक्षात येऊनही ढिम्मपणे आपण रोज पाहत आहोत. गाड्यांवर छत्रपतींचे स्टिकर्स लावून, केसांचे झुपके करून, धर्मांधतेच्या गप्पा मारत दहशतीचं सावट आणू पाहणाऱ्या या गुरूंना खतपाणी मिळतं तरी कुठून, याचा सखोल विचार व्हायला हवा. आजच्या समाज माध्यमांच्या दुनियेत मावळत्या आणि उगवत्या पिढ्या एका भयंकर अशा तफावतीने झाकोळून गेल्याचं भीषण चित्र या बुद्धिजीवी समाजापुढे उभं आहे. राष्ट्राने प्रगती नक्कीच करावी, पण ही प्रगती योग्य पथावर चालून होते का, याचं निराकरण कोणी करावं? काळाच्या ओघात या पिढ्या शैक्षणिक अर्हता प्राप्त न करता आज श्रीमंत होण्याचं स्वप्न बघून काहीतरी करू पाहत आहे. आणि हीच विदारक परिस्थिती राहिली तर गुरु शिष्य म्हणून घेण्याला अर्थच काय उरतो? संपत्तीने आलेली श्रीमंती कदाचित भौतिक गोष्टीत माणसाला शिखर गाठून देईल, पण ज्ञानाच्या कक्षाच रुंदावल्या गेल्या नाहीत तर मग अशी संपत्ती काय कामाची? मुळात या समाजात आता गुरुची व्याख्याच पूर्णपणे बदलली की काय असा संभ्रम निर्माण झालाय. धर्मरक्षक, धर्मवीर म्हणून उगवणाऱ्या या पिढ्या नक्की कुठे जाणार याचा विचार केला तरी अंगावर काटा येतो. जिथे गुरुच भरकटलेला, असंवेदनशील आणि अज्ञानी असेल तर या गुरुपणाला महत्त्व तरी कसं द्यावं आणि का म्हणून ही पिढी ते महत्त्व देते? साधी 10वी 12वी पास न होऊ शकणारी ही पिढी उच्च शिक्षणाच्या नावाने खडे फोडताना बघून त्यांच्यावर असलेल्या निरंकुश अशा अज्ञानी प्रभाव टाकणाऱ्या लोकांच्या कानशिलात देऊन ठेवावी असं वेळोवेळी वाटतं. खरं म्हणजे या भरकटलेल्या दिशाहीन समाजाला आरक्षण, लाडका लाडकी योजना मुळीच नकोय. या समाजाला योग्य वळण आणि नीतिमत्तेने राष्ट्रनिर्मिती कशी करायला हवी याचं शिक्षण देणं जास्त आवश्यक आहे. कारण एक तत्वहीन समाज हा राष्ट्राला पुन्हा एकदा हजारो वर्षांची गुलामगिरी पत्करायला भाग पाडू शकतो हे सत्य पचवणं कदाचित अवघड असेल, पण ते नाकारणं म्हणजे आपल्याच वैचारिकतेला डोळसपणे दुर्लक्षित करणं आहे.
आपल्याला योग्य मार्ग दाखवणारा व्यक्ती हा कदाचित आपण दुर्लक्षित करतो आणि गोड बोलून चुकीचे सल्ले देणाऱ्याला आपण गुरुतुल्य समजायला लागतो. पण खरा गुरु कसा ओळखायचा हे प्रचंड कौशल्याचं आणि सतसत विवेकबुद्धी शाबूत असणाऱ्यांचं काम आहे. रस्त्याने चालताना, दैनंदिन आयुष्यात जगताना आपल्याला अशा अनेक घटना घडतात जे आपल्याला जीवनाच्या जडणघडणीचं ज्ञान देऊन जातात आणि आपल्याला मोलाची शिकवण देतात. अगदी कोणाशी कसं वागावं, ते कसा विचार करावा ही साधी साधी शिकवण देणारी माणसं आपल्याला रोज भेटतात, पण आपण त्याकडे कानाडोळा करून जगत असतो आणि एखादा मोठा फटका बसला की मग आपल्याला त्या शिकवणींची आठवण होते आणि मनात विचार येतो की तोच व्यक्ती आपला गुरु होता. गुरूंची तफावत फार आढळते. महाभारतात द्रोणाचार्य हे सर्वांचे गुरु होते, पण अढळ प्राप्त उत्तम शिष्य म्हणून अर्जुनाला स्थान मिळालं, कारण अर्जुनने शिकवलेल्या प्रत्येक गोष्टींमध्ये काहीतरी अर्थ असतो हे जाणून घेणं गरजेचं आहे. नेमका गुरु काय असतो? जो आपल्याला बिकट परिस्थितीमध्ये खंबीर बनून पाय रोवून लढायला, घडायला शिकवतो तोच खरा गुरु. संघर्ष सुरू आहे, आपल्याकडे पैसे येत नाहीयेत, अशा परिस्थितीत जर आपल्याला कोणी म्हणत असेल की घे बँकेचं कर्ज आणि नंतर फेडत बस, असा सल्ला देणारा गुरु कधीच होऊ शकत नाही. जो स्वतःच्या चुकांच्या अनुभवातून दुसऱ्याला त्या चुका करण्यासाठी परावृत्त करतो त्याला गुरु म्हटलं तर दुराग्रह नाही ठरत. आजकाल आपण बघतो की एखाद्या नेत्याच्या मागे असणारी गर्दी त्या नेत्याला गुरु म्हणून संबोधित करते आणि त्याच्या मागे चालते. मग इथे कुठेतरी आपल्या विचारांवर आपण पुनर्विचार करायला हवा, कारण गुरु हा त्याच्या शिष्याला दरिद्र्यातून बाहेर काढण्यासाठी भूमिका बजावत असतो. मग ते दारिद्र्य वैचारिक असेल, आर्थिक असेल किंवा इतर काही असेल. शेळ्या मेंढ्यांप्रमाणे जर आपण कळपाच्या मागे धावत सुटलो तर गुरु काय कामाचा? गुरु आपल्याला स्वतंत्र जगायला शिकवतो, स्वावलंबी व्हायला शिकवतो. परावलंबी बना असं कुठलाच गुरु शिकवत नाही आणि असं कोणी शिकवत असेल तर तो गुरु काय गुरुतुल्य सुद्धा नाही.
आज आपण जितकेही महान लोक पाहतो ती लोक गुरुशिवाय मोठे झालेलेच नाही. ज्या गुरुने सद्गुण जोपासण्यासाठी तुम्हाला प्रवृत्त केलं तो गुरु आपल्याला कधीच वाम मार्गाला जाऊ देत नाही अथवा त्याची शिकवण आपल्याला तिथे जाण्यापासून रोखत जाते. गुरूंचा विचार हा टीकात्मक नसावा. गुरु आपल्याला तिरस्कार शिकवत नाही, पण परिस्थिती हाताळायला शिकवतो. त्या परिस्थितीतून मनाचं संतुलन साधून त्यावर मात करायला शिकवणे हा गुरुचा धर्म. पण होतंय कसं, भेटला विठ्ठल म्हणून आपण चुकीच्या लोकांना गुरुस्थानी ठेवलं तर नाही ना म्हणून त्यावर विचार करायला पाहिजे. आपल्या आयुष्याला वेग प्राप्त करून देण्यासाठी गुरुच्या शिकवणीची आवश्यकता असते. गुरु आपल्याला संयम, निर्णय क्षमता आणि आकलनाची सिद्धता प्राप्त करून द्यायला सतत मार्गदर्शन देत असतो. गुरु हा एक महत्त्वपूर्ण व्यक्तिमत्व असतो, जो जीवनाच्या मार्गदर्शनात आणि शिक्षणात अत्यंत प्रभावी ठरतो. गुरू कोणाला करावे हे प्रश्न आपण व्यक्तिमत्व, कौशल्य आणि जीवनशैलीच्या विविध अंगावर आधारित विचारले पाहिजे. एखाद्या गुरुला स्वीकारण्याची प्रक्रिया ही त्याच्या ज्ञान, अनुभव आणि शिक्षणाच्या क्षमतेवर आधारित असावी लागते. एक योग्य गुरु म्हणजे त्या व्यक्तीची तीव्र बुद्धिमत्ता, जीवनातील अनुभव आणि ज्ञान यांचा एकत्रित संगम असावा लागतो. गुरुची निवड ही केवळ विद्यार्थ्याच्या शैक्षणिक आस्थेपर्यंत मर्यादित नसावी. गुरुला निवडताना त्या व्यक्तीच्या वैयक्तिक आणि सामाजिक मूल्यांचा विचार करणे आवश्यक आहे. उदाहरणार्थ, एक शिक्षण घेत असलेला विद्यार्थी, व्यावसायिक जीवनात आलेली आव्हाने किंवा व्यक्तिगत समस्या असलेली व्यक्ती यांच्यासाठी एक आदर्श गुरु तो असावा लागतो जो त्याच्या वयाच्या आणि जीवनाच्या टप्प्याशी सुसंगत असेल. योग्य गुरु हा फक्त ज्ञान देणारा नसून प्रेरणादायक, मार्गदर्शक आणि एक विश्वासू मित्र असावा लागतो. गुरुची निवड करताना त्या व्यक्तीच्या आपल्या ध्येयांशी सुसंगत असलेली क्षमता आणि कौशल्ये असावी लागतात. गुरु असावा लागतो तो अत्यंत विवेकी, प्रगल्भ आणि जीवनातील विविध अंगांचा अनुभव असलेला व्यक्ती. याशिवाय त्या व्यक्तीला संवादाची उत्कृष्ट क्षमता असावी लागते, ज्यामुळे तो शिक्षण व मार्गदर्शनामध्ये प्रभावी ठरतो. प्रत्येक व्यक्तीच्या जीवनातील विविध टप्प्यांवर योग्य मार्गदर्शन मिळवण्यासाठी योग्य गुरु असणे अत्यंत आवश्यक आहे.
तसेच गुरुची निवड करताना त्याच्या विचारांची आणि तत्वांची सुसंगतता देखील विचारात घेतली पाहिजे. गुरुच्या मूल्यांचं, नैतिकतेचं आणि विचारशास्त्राचं आपल्या विचारशास्त्राशी सुसंगत असणे आवश्यक आहे. एका आदर्श गुरुने न केवळ ज्ञान, माहिती आणि तांत्रिक कौशल्य प्रदान करावीत, तर एक स्थिर आणि सकारात्मक दृष्टिकोनही शिकवावा लागतो. यामुळे गुरुच्या सहाय्याने विद्यार्थी किंवा शिष्य याने आयुष्यात योग्य दिशा आणि निर्णय घेतल्यास त्याचा जीवनाच्या विविध अंगावर सकारात्मक परिणाम होईल. एक गुरु असावा लागतो जो जीवनातील विविध अनुभव, ज्ञान आणि मूल्ये समजून त्यानुसार मार्गदर्शन करू शकेल. योग्य गुरु निवडणे म्हणजेच आपल्या जीवनाच्या विकासासाठी, शिक्षणासाठी आणि व्यक्तिमत्वासाठी एक महत्त्वपूर्ण पायरी आहे. त्यामुळे गुरुची निवड करताना त्याच्या तत्त्वज्ञानाचे, अनुभवाचे आणि व्यक्तिमत्वाचे योग्य मूल्यांकन करणे आवश्यक आहे. याच मार्गाने जीवनातील प्रत्येक टप्प्यावर योग्य मार्गदर्शन प्राप्त होईल आणि आपण आपल्या ध्येयांची साधना सक्षमपणे करू शकू. खरं तर एखादा व्यक्ती ज्या तळमळतेने त्याच्या अनुभवातून तुम्ही ह्या चुका करू नका ज्या आपण करतोय, त्या अनुभवांना आपल्याला ऐकायचं नसतं, कारण आपल्या डोक्यात अविचारी भावनांचं भूत चढलेलं असतं. तो या गोष्टी का सांगत असतो? कारण त्याला मनोमन हेच वाटत असतं की ज्या चुका आपण करतोय त्या चुका आपण करू नये, आपण ते गमावू नये, हीच त्याची इच्छा असते. पण आपण काय करतो तर त्या व्यक्तीला तुलाच जमलं नाही तर आम्हाला कशाला सांगतो असं बोलत असतो. पण खरं म्हणजे तो आपल्याला सांगत नसतो, तो व्यक्ती स्वतःला त्या चुकांसाठी कोसत असतो. त्याची तळमळ ही स्वतःसाठी असते की त्याच्यामुळे कोणाचं तरी आयुष्य सुधारलं जावं. त्यामुळे आपण कोणाच्या संगतीत बसून कोणाकडून काय शिकतो याचा पडताळा आपण स्वतःच केला तर आपल्याला आपल्या चुका लक्षात येतील आणि आपलं आयुष्य सुखकर होईल. गुरू ही एक महत्त्वपूर्ण भूमिका असते जी जीवनातील प्रत्येक टप्प्यावर मार्गदर्शन करते. आपला गुरु हा भरकटलेला नसावा हा विचार अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण गुरुचा स्थिरता आणि अनुभव हा विद्यार्थ्याच्या विकासासाठी कळसासारखा असतो. एक गुरु जो विचारशून्य, दिशाहीन किंवा स्वपरिस्थितीत भासतो तो आपल्या शिष्यांना योग्य मार्गदर्शन देऊ शकत नाही.
गुरुची भूमिका म्हणजे ज्ञान, अनुभव आणि संस्कारांच्या आधारे मार्गदर्शन करणे. जर गुरूंच्या विचारांमध्ये आणि आचारधारेत असंतुलन असेल तर त्या शिक्षणाचा परिणाम विद्यार्थ्यांवर असू शकतो. गुरुचं भरकटलेलं मार्गदर्शन म्हणजे विद्यार्थ्याला दिशाहीन आणि उलटसुलट विचारांची जडणघडण होते असं म्हणता येईल. एका स्थिर, समर्पित आणि अनुभव असलेल्या गुरुचा मार्गदर्शन शिष्याला जीवनाच्या विविध टप्प्यांवर योग्य निर्णय घेण्यात मदत करू शकतो आणि त्याला स्पष्टता देऊ शकतो. गुरू हा विचारशुद्ध आणि ठराविक मूल्यांचे अनुसरण करणारा असावा लागतो. गुरुच्या विचारांमधील स्थिरता आणि स्पष्टता विद्यार्थ्यांना एक ठराविक दिशा देतात. एका आदर्श गुरुने योग्य दृष्टिकोन, नैतिक मूल्ये आणि विचारशास्त्र दिले पाहिजे. अशा गुरूंच्या मार्गदर्शनाने विद्यार्थी त्यांच्या जीवनाच्या उद्दिष्टांचा ठराविक आणि सकारात्मक मार्ग अनुसरू शकतात. यामुळे गुरुच्या विचारांची आणि आचारधारांची स्पष्टता अत्यंत आवश्यक असते, कारण ती विद्यार्थ्याच्या वैयक्तिक आणि व्यावसायिक विकासासाठी आधारस्तंभ ठरते. तसंच गुरुच्या अस्थिर विचारांमुळे विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास कमी होऊ शकतो आणि त्यांची निर्णय क्षमता प्रभावित होऊ शकते. गुरुच्या विचारशुद्धतेचा अभाव विद्यार्थ्यांना असमंजसपणात आणि दिशाहीनतेत ढकलू शकतो. त्यामुळे योग्य मार्गदर्शन प्राप्त करण्यासाठी गुरुची स्थिरता आणि विचारशुद्धता सुनिश्चित करणे आवश्यक आहे. योग्य मार्गदर्शनासाठी गुरुने आपल्या शिक्षणातील ज्ञानाचा आणि अनुभवाचा आधार घेतल्यासच विद्यार्थ्याच्या विकासासाठी त्याचा प्रभावी उपयोग होईल. आपला गुरु हा भरकटलेला नसावा या विचाराचे पालन करणे म्हणजेच गुरुच्या स्थिरतेचा, विचारशुद्धतेचा आणि नैतिकतेचा आदर करणे. यामुळेच विद्यार्थ्यांना योग्य दिशा मिळते आणि त्यांचे शिक्षण अधिक प्रभावी आणि परिणामकारक बनते. गुरुचा स्थिरतेचा आणि स्पष्टतेचा आधार घेतल्यास विद्यार्थ्याच्या जीवनात सकारात्मक बदल आणि योग्य निर्णय घेण्यात मदत होऊ शकते. अखेर गुरु या संकल्पनेला आदर्श आणि स्थिर मार्गदर्शनाच्या रूपात स्वीकारणे हे जीवनाच्या प्रत्येक टप्प्यावर योग्य मार्गदर्शन मिळवण्यासाठी अनिवार्य आहे. गुरुची निवड करताना त्याच्या ज्ञानाच्या, नैतिकतेच्या आणि अनुभवाच्या गुणांचा विचार करून एक ठराविक आणि सशक्त मार्गदर्शन प्राप्त करणे हे आवश्यक आहे. यामुळेच गुरु हा जीवनातील एक अनिवार्य आणि प्रेरणादायक घटक ठरतो.
गुरूच्या योग्य निवडीने आणि स्थिरतेने आपण आपल्या जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात यशाची प्राप्ती करू शकतो आणि एक आदर्श, सशक्त आणि प्रेरणादायक जीवन जगू शकतो.